आज प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी नाशिकमधील बोरीपाडा जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनींना चिंचओहोळ ग्रामपंचायतीच्या वतीने मोफत सायकल वाटप करण्यात आलं. घरापासून शाळा दूर असल्याने मुली बऱ्याचदा शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडतात. त्यांना शाळेत येणे जाणे सोयीस्कर व्हावे यासाठी या मुलींना मोफत सायकलींचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सरपंच प्रल्हाद बोरसे, उपसरपंच मनोहर पवार, ग्रामसेवक भाऊसाहेब जाधव, माजी सभापती अंबादास बोरसे, शालेय समितीचे अध्यक्ष रवी पवार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य विनायक पवार, मोहनदास बोरसे, अनुसया पवार यांच्यासह बोरीपाडा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापक Mahale sir, Gavit sir, Chavan sir, Bhasat madam, Raut Mali यांनी अतिशय चांगला उपक्रम राबवल्याबद्दल सर्वांनी आभार व्यक्त केले. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.